नमस्कार, आदाब. न्यू विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. प्रतिनिधी मोहम्मद जुनेद यांची रिपोर्ट. दिनांक एकोणीस फरवरी दोन हजार पंचवीस रोजी बक्षीस वितरण आयोजन. सार्वजनिक शिवजयंती उत्सव समिती नांदुराच्या वतीने नांदुरा शहर व ग्रामीणसाठी शिवकालीन गडकिल्ले बनविण्याच्या स्पर्धेचे आयोजन केले होते. यात शहरात तीन व ग्रामीणसाठी तीन बक्षीस ठेवण्यात आले होते. या स्पर्धेचा उद्देश विद्यार्थी विद्यार्थिनींनी शिवकालीन गडकिल्ल्यांचा सखोल अभ्यास करून शिवराय डोक्यात घ्यावे व इतिहास जाणून घ्यावा हा होता. हा उद्देश सफल झाला असून शहर व ग्रामीणमधून एकूण एकोणऐंशी विद्यार्थ्यांनी यात सक्रिय सहभाग घेतला असून आयोजित स्पर्धेत प्रथम बक्षीस एकाहत्तरशे, द्वितीय बक्षीस एकावनशे व तृतीय बक्षीस एकतीसशे रुपये ठेवण्यात आले होते व सोबत सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देण्यात आले. यामध्ये ग्रामीण मधून प्रथम क्रमांक वैष्णवी सुधाकर इंगळे नायगाव, द्वितीय क्रमांक हरिओम प्रशांत मनस्कार धानोरा खुर्द व तृतीय क्रमांक सोहम राजेश मुंडे खुमगाव यांनी पटकाविला, तर शहरातून प्रथम क्रमांक ओम भानुदास दमोडकर, द्वितीय क्रमांक अर्णव निलेश देशमुख व तृतीय क्रमांक आदित्य किशोर पांडव यांनी पटकाविला. या सर्वांना सार्वजनिक शिवजयंती उत्सव समितीमार्फत रोख पारितोषिक, सन्मानचिन्ह व सन्मानपत्र देऊन गौरविण्यात आले. सोबतच इतर सहभागी विद्यार्थ्यांचा सुद्धा उत्साह वाढवा याकरिता सर्वांना सक्रिय सहभाग घेऊन गडकिल्ल्यांचे उत्तम प्रतिकृती बनविण्याचे सन्मानपत्र देण्यात आले. हे बक्षीस वितरण फेब्रुवारी एकोणीस रोजी दुपारी बारा वाजता नांदुरा येथील छत्रपती शिवाजी महाराज स्मारक येथे करण्यात आले. यावेळी असंख्य शिवप्रेमी उपस्थित होते.